स्वाध्याय इयत्ता 10वी, विषय इतिहास व राज्यशास्त्र, पाठ क्रमांक 2, इतिहास लेखन भारतीय परंपरा. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले संचालक रिकामी जागा हे होत. पर्याय अ अलेक्झांडर कॅनिंगहॅम, पर्याय ब विल्यम जोन्स, पर्याय क जॉन मार्शल, पर्याय ड फ्रेडरिक मॅक्सम्युलर. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले संचालक अलेक्झांडर कॅनिंगहॅम हे होत, म्हणून उत्तर आहे पर्याय अ अलेक्झांडर कॅनिंगहॅम. 2. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद रिकामी जागा यांनी केला. पर्याय अ जेम्स मिल, पर्याय ब फ्रेडरिक मॅक्सम्युलर, पर्याय क माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन, पर्याय ड जॉन मार्शल. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद फ्रेडरिक मॅक्सम्युलर यांनी केला, म्हणून उत्तर आहे पर्याय ब फ्रेडरिक मॅक्सम्युलर. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. 1. Who were the Shudras, वंचितांचा इतिहास. 2. स्त्री पुरुष तुलना, स्त्रीवादी लेखन. 3. The Indian War of Independence 1857, मार्क्सवादी इतिहास. 4. ग्रँड डफ, वसाहतवादी इतिहास. उत्तर 3. The Indian War of Independence 1857, मार्क्सवादी इतिहास ही जोडी चुकीची आहे. योग्य जोडी आहे The Indian War of Independence 1857, राष्ट्रवादी इतिहास. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. उत्तर, भारताच्या वेगवेगळ्या भागातील लोकभाषांमध्ये उपलब्ध असलेल्या ऐतिहासिक कागदपत्रांचा अभ्यास करण्याकडे इतिहासकारांनी लक्ष दिले. यामुळे स्थानिक व प्रादेशिक पातळीवरील घटनांचा अभ्यास होऊ लागला. विविध राज्यातील सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय इतिहास समजून घेण्यासाठी प्रादेशिक दृष्टिकोन महत्त्वाचा ठरला. यामुळे प्रादेशिक इतिहास लेखनाला नवे महत्त्व प्राप्त झाले. 2. बखर हा ऐतिहासिक साहित्यातील महत्त्वाचा प्रकार आहे. उत्तर, बखरी या साहित्यात मुख्यतः मराठा साम्राज्याच्या कालखंडातील राजकीय, सामाजिक घडामोडींचा उल्लेख केलेला आढळतो. यात युद्धवर्णन, पराक्रम आणि शौर्यगाथा यांचा समावेश असतो. बखरींमधून त्या काळातील जीवनपद्धती, शासकीय धोरणे आणि प्रमुख व्यक्तिमत्वांची माहिती मिळते. यामुळे इतिहास लेखनासाठी बखर हा एक उपयुक्त आणि महत्त्वाचा स्रोत मानला जातो. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांचे सविस्तर उत्तरे लिहा.
1. मार्क्सवादी इतिहासलेखन म्हणजे काय? उत्तर. मार्क्सवादी इतिहास लेखनामध्ये समाजातील वर्ग संघर्षाला विशेष महत्त्व दिले जाते. कार्ल मार्क्स यांच्या विचारसरणीवर आधारित या पद्धतीत आर्थिक आणि सामाजिक घटकांचा इतिहासावर होणारा परिणाम अभ्यासला जातो. या दृष्टिकोनातून इतिहासाचा अभ्यास करताना विविध समाज घटकातील संघर्ष, उत्पादनाचे साधन, त्यांचे नियंत्रण आणि त्यावर आधारित सामाजिक बदल यांचा सखोल अभ्यास केला जातो. मार्क्सवादी दृष्टिकोनाने इतिहास पाहताना राजकीय घटनांपेक्षा सामाजिक आणि आर्थिक बाबींचा अधिक विचार केला जातो. त्यामुळे सामान्य लोकांचे जीवन, त्यांचे हक्क आणि समाजव्यवस्थेतील परिवर्तन या गोष्टी अधोरेखित केल्या जातात. 2. इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान स्पष्ट करा. उत्तर. वि. का. राजवाडे हे आधुनिक भारतीय इतिहास लेखनातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व मानले जाते. त्यांनी इतिहास लेखनासाठी मूळ कागदपत्रांचे आणि प्राथमिक स्रोतांचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी अनेक ऐतिहासिक कागदपत्रे गोळा करून संशोधनात्मक इतिहास लेखनाला चालना दिली. राजवाडे यांनी इतिहास फक्त राजे राजवाड्यांच्या कारकिर्दीपुरता मर्यादित न ठेवता समाजातील इतर घटकांवरही प्रकाश टाकला. त्यांनी इतिहासात धर्म, समाज, कुटुंब व्यवस्था, अर्थव्यवस्था आणि संस्कृती यांचा समावेश केला. त्यामुळे इतिहासाचा अभ्यास अधिक व्यापक आणि सखोल बनला. प्रश्न चौथा अ. पुढील तक्ता पूर्ण करा. उत्तर. James Mill, The History of British India. James Grand Duff, The History of the Marathas. Mountstuart Elphinstone, The History of India. Shri A. Dange, Primitive Communism to Slavery. Doctor Babasaheb Ambedkar, Who Were the Shudras. ब. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. मुस्लिम इतिहासकार, ग्रंथ व हेतू. इतिहासकार बाबर, ग्रंथ तुजुक ई बाबरी. ग्रंथाचा उद्देश बाबराला कराव्या लागलेल्या युद्धाची वर्णने. इतिहासकार जियाउद्दीन बर्नी, ग्रंथ तारीख ई फिरोजशाही. ग्रंथाचा उद्देश इतिहास लेखनाचा हेतू. इतिहासकार कृष्णजी अनंत सभासद, ग्रंथ सभासद बखर. ग्रंथाचा उद्देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती. इतिहासकार कल्हण, ग्रंथ राजतरंगिणी. ग्रंथाचा उद्देश काश्मीरचा इतिहास.
प्रश्न पाचवा, टिपा लिहा. 1. प्राच्यवादी इतिहास लेखन. उत्तर, प्राच्य म्हणजे पूर्वेकडील, म्हणजेच भारत, चीन, इजिप्त इत्यादी देश. युरोपियन लोकांनी भारताचा इतिहास लिहिण्यास सुरुवात केली. यालाच प्राच्यवादी इतिहास लेखन म्हणतात. हे इतिहासकार मुख्यतः इंग्रज होते, जसे James Mill, Max Muller, William Jones. त्यांनी भारताच्या प्राचीन ग्रंथांचा अभ्यास केला, संस्कृत भाषेतील साहित्याचे भाषांतर केले. त्यांनी भारतीय संस्कृतीचे कौतुक केले, पण अनेकदा त्यांच्या लिखाणात भारताला अधपात झालेला देश म्हणून दाखवले. 2. राष्ट्रवादी इतिहास लेखन. उत्तर, इंग्रजांच्या एकांगीमतेला विरोध म्हणून भारतीय इतिहासकारांनी लिहिलेला इतिहास. यामध्ये भारताच्या गौरवशाली परंपरा, स्वातंत्र्य संग्राम, वीर योद्धे यांचा गौरव केला गेला. विष्णुशास्त्री चिपळूणकर हे राष्ट्रवादी इतिहास लेखनाचे अग्रदूत होते. Mahadev Govinda Ranade, Rajwade, Savarkar, K. P. Jayant, R. C. Majumdar हे प्रसिद्ध राष्ट्रवादी इतिहासकार. यामध्ये देशभक्तीची भावना ठळक दिसते. 3. वंचितांचा इतिहास. उत्तर, वंचित म्हणजे दुर्लक्षित समाजघटका, स्त्रिया, दलित, शेतकरी, कामगार इत्यादी. पारंपरिक इतिहासात यांचा उल्लेख फार कमी असतो. आधुनिक काळात वंचितांचा इतिहास मांडण्याचे प्रयत्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गणपतराव जकाते, सुभाषचंद्र इत्यादी यांनी असा इतिहास लिहिला. या इतिहास लेखनातून समाजातील सर्व घटकांचा अनुभव, संघर्ष आणि योगदान समोर आले.